ज्ञानेश्वर म्हात्रे.
पती महोदया, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आदरणीय राधाकृष्णन यांच्या अभिभाषणावर आभार मानण्याची संधी आपण मला या ठिकाणी दिली आहे.
मध्ये येईल होतो.
राज्य शासनाने गेल्या 2.5 वर्षामध्ये त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कर्तृत्वाने नेत्रदीपक अशी प्रगती केली आहे. त्या सर्वांचा उल्लेख राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये केलेला आहे. त्याचा अभिभाषणावरती आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. माझा महाराष्ट्र ज्ञानोबारायांचा आहे, तुकोबारायांचा आहे, छत्रपती शिवरायांचा, संभाजीराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, बहिणाबाईंचा, माझ्या कुसुमाग्रजांचा आहे. माझ्या महाराष्ट्राला मान सन्मान मिळावा आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक व्हावं म्हणून माझ्या मायबोलीला, मराठी भाषेला केंद्र शासनाने अभिजात दर्जा या ठिकाणी दिला आहे. म्हणून मी राज्य शासनाचा, आमचे माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आणि संपूर्ण राज्याचं आणि केंद्र शासनाचं मी या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करतो. महाराष्ट्र सातत्याने प्रगतीपथावर आहे. मागच्या वर्षी 2023-24 मध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये आपला महाराष्ट्र या भारत देशामध्ये प्रथम स्थानी होता आणि याही वर्षी 1,13,236 कोटी रुपयाची गुंतवणूक करून पुन्हा या ठिकाणी प्रथम स्थानावर राहिलेलं आहे. हे आमच्या सरकारचं यश आहे, म्हणून मी सरकारचं अभिनंदन करतो. या महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटमध्ये अत्यंत प्रमुख अशा भूमिका, अत्यंत प्रमुख असे निर्णय आमच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घेतले होते. त्यामध्ये नवी मुंबईमध्ये हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क उभारण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतल्या, धोरण आखलेलं आहे. यामध्ये 20,000 लोकांना नोकरी मिळणार आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. आमचे मंत्री महोदय आता लोढासाहेब या ठिकाणी बसले होते, त्यांच्या माध्यमातून 1000 महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य केंद्र सुरू केले आहेत. त्यातून तरुणांना अनेक रोजगार मिळणार आहेत. एवढंच नाही तर अजून एक महत्त्वाचा निर्णय त्यांनी केला होता, तो म्हणजे राज्यातील जेवढे ITI आहेत त्या ITIंना महान पुरुषांची नावं दिली आहेत. त्यामध्ये माझ्या अंबरनाथ तालुक्यातील अंबरनाथ ITIला हिराजी गोमाजी पाटील, हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील हे नाव दिलं आणि राज्यातल्या अशा अनेक ITIंना नामकरण करून आपण त्या ठिकाणी आपल्या हुतात्म्यांचं, स्वातंत्र्य सैनिकांचं आणि त्या स्थानिक परिसरातील नागरिकांचं नाव आपण उंचावलेलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अत्यंत महत्त्वाची मोलाची गोरगरीब जनतेच्या आमच्या महिलांसाठी आणली योजना आहे. या योजनेतून आज 2 कोटी 34 लाख महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहे आणि ही योजना कधीही बंद पडणार नाही, कारण त्यासाठी आमचं सरकार सातत्याने प्रयत्न करणार आहे. एवढंच नाही तर त्यामध्ये अधिक वाढ करून देण्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. आमचे रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री यांच्या माध्यमातून अनेक कॉन्क्रीटचे रस्ते या ठिकाणी झाले आहेत. एवढंच नाही तर वाढवण बंदर हे पालघरमध्ये विकसित केलं आहे, त्यासाठी राज्य शासनाने 76,220 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याचबरोबर मेगा प्रकल्प म्हणून बंदर क्षेत्र मुरबे या ठिकाणी सुद्धा मेगा प्रकल्प उभारण्याचं काम केलं आहे. सौर पंप योजना, मुख्यमंत्री बरी योजना अशा अनेक योजना शासनाने आणल्या आहेत.
अर्धा मिनिट राहिले.
मी एकच मिनिट घेऊन ताई थांबणार आहे. आमचे केसरकर साहेब शिक्षण मंत्री यांनी शिक्षकांसाठी शाळांसाठी फार अशी भरीव कामगिरी केली आहे. शिक्षकांच्या नावासमोर TR लावून त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाढवून दिली आहे. शिक्षकांच्या मानधनामध्ये वाढ केली आहे. 25,000 शिक्षकांची भरती केली आहे. 3105 समग्र शिक्षा अभियानातील कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेतले आहे. मुलींना मोफत शिक्षण राज्य शासनाने दिलं आहे. मी खरोखरच राज्यपालांच्या अभिभाषणावरती या ठिकाणी मला मत मांडण्याची आपण संधी दिली आहे. मी राज्य शासनाचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.